नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. कळमनुरी बाजार समिती जात पिवळा, आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे एक रुपये प्रति क्विंटल. औसा बाजार समिती जात पिवळा, आवक आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे एकावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे चाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे आठ रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात लोकल, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आंबेजोगाई बाजार समिती जात पिवळा, आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे चाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. लातूर मुरुड बाजार समिती जात पिवळा, आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. सिंधी बाजार समिती जात पिवळा, आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. राजुरा बाजार समिती जात पिवळा, आवक एकशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाच, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल. आर्वी बाजार समिती जात पिवळा, आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड, आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. गंगापूर बाजार समिती जात पिवळा, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे एकावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनला जिल्हानिहाय दर खालीलप्रमाणे आहे. छत्रपती संभाजीनगर कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल.
ला अमरावती बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पाच आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पाचशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती चार कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे बावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सदोतीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती कमीत कमी दर चार हजार तीनशे वीस, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे चाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती कमीत कमी दर तीन हजार सातशे नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचावन्न आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक तेरा हजार दोनशे एकाहत्तर क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक सात हजार पाचशे तेहतीस क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक पाच हजार पाचशे क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक दोन हजार एकशे अकरा क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती पस्तीस हजार तीनशे सत्तावन्न क्विंटल आणि आज रोजी अठरा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे अठ्ठेचाळीस हजार पाचशे बावन्न क्विंटल, म्हणजे एकूण तेरा हजार एकशे पंच्याण्णव क्विंटलने आवक आपल्याला इथे वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.